आत्मपरीक्षण करा, मी कशी बोलते, कशी वागते, कशी जगते, कसा जगतो, कसा वागतो, कसा बोलतो, आपलं आत्मपरीक्षण करा ना आणि विचार करा, अशा जगण्याने अशा वागण्याने जरी असेल पुनर्जन्म तर कुठे मिळेल, कोणत्या योनीमध्ये मिळेल? आणि म्हणून हे जन्म तुम्हाला मिळाला, हे संधी मिळाली, माणूस बना आणि निर्वाणाकडे वाटचाल करा. कारण धम्माचा उद्देश आहे तुम्हाला निर्वाण प्राप्त करून देणे, निर्वाणाचं खरं सुख तुम्हाला प्राप्त करून देणे, हा माझ्या धम्माचा तिसरा उद्देश आहे बुद्ध म्हणता. चौथा उद्देश संबोधी प्राप्त करून देणे. तुम्हाला संबोधी प्राप्त करून देणे म्हणजे संपूर्ण ज्ञानी तुम्हाला बनवणे. दुःख ज्ञानम बुद्ध ज्ञान, अनित्य ज्ञानम बुद्ध ज्ञान, अनंत ज्ञानम बुद्ध ज्ञान. हे दुःखाचं ज्ञान, हे अनित्याचं ज्ञान, हे अनात्माचं ज्ञान तुम्हाला झालं पाहिजे. दुःख बोध तुम्हाला झाला पाहिजे, अनित्य बोध तुम्हाला झाला पाहिजे, अनात्माचा बोध तुम्हाला झाला पाहिजे. आता हा एक वेगळा विषय आहे. दुःख, अनित्य, अनात्म याला पालीमध्ये तिलक्षण म्हणतात. तीन लक्षण, अनित्य लक्षण, अनात्म लक्षण, दुःख लक्षण. हे फार सेपरेट विषय आहे. तर याचं ज्ञान तुम्हाला झालं पाहिजे. ज्याला दुःखाचं ज्ञान झालं, काय दुःख आहे, ज्याला अनित्याचं ज्ञान झालं की या जगातली प्रत्येक गोष्ट ही परिवर्तनशील आहे, परिवर्तन धर्म आहे, निर्माण होणारी प्रत्येक गोष्ट संपत आहे, नष्ट पावत आहे. उपाद व्यय धम्मिनो, उपाद व्यय धम्मिनो अनिच्चा वत संखारा. ज्याला या गोष्टी कळल्या की प्रत्येक संस्कार हे अनित्य आहेत आणि जे जे उत्पन्न होते आहे ते ते नष्ट होते आहे आणि जे जे नष्ट होते आहे ते ते सुखी होते आहे. सबे संखारा अनिच्छाती यदा पन्याय पस्सती अथं निब्बिदंती दुःखे हे समग्गो विशुद्धिया. सारे संस्कार अनित्य आहेत. या अनित्याचं दर्शन तुम्हाला झालं पाहिजे. हे संस्कार अनित्य आहेत हे स्व अनुभूतीने तुम्हाला पाहता आले पाहिजे आणि ती अनुभूती ही प्रज्ञेची असली पाहिजे. यदा पन्याय पस्सती, तुम्हाला प्रज्ञापूर्वक ते पाहता आलं पाहिजे. काय? सबे संखारा अनिच्चाती. प्रत्येक उत्पन्न होणारा संस्कार हा अनित्य आहे, तो नशभंगूर आहे, ते परिवर्तन धर्म आहे. जे जे उत्पन्न होते ते ते नष्ट होते, जे जे उत्पन्न होते ते ते नष्ट होते. मग मी उत्पन्न झालो तर मीही नष्ट होणार आहे, हे जग उत्पन्न झालं तर जग नष्ट होणार आहे. हा राग, हे द्वेष, हे दुर्भावना, हे ईर्षा, हे अहंकार, हे प्रत्येक वस्तू उत्पन्न होते तर ती नष्ट होणार आहे. हे प्रेम, दया, माया, ममत्व, आपुलकी, वासना या प्रत्येक गोष्टी उत्पन्न होत आहेत तर त्या प्रत्येक गोष्टी नष्ट होणार आहेत. जेव्हा या गोष्टीचं ज्ञान आम्हाला होईल, उपादव्ययाचं ज्ञान आम्हाला झालं पाहिजे. हो, आम्हाला ते ज्ञान नाही आणि म्हणून आम्ही असक्त आहोत, म्हणून आम्ही चिटकून आहोत त्या पैशाला, त्या धनाला, त्या दौलतीला, त्या पदाला, त्या प्रतिष्ठेला, त्या मीपणाला, त्या अज्ञानाला, त्या अहंकाराला, त्या बायकोला, त्या नवऱ्याला, त्या लेकराला, त्या घराला, त्या गाडीला चिटकून आहोत, असक्त आहोत. का? तर या अनित्याचं ज्ञान आम्हाला नाही. ते ज्ञान आम्हाला झालं पाहिजे. लक्षात ठेवा, ज्या ज्या गोष्टीची सुरुवात आहे त्या त्या गोष्टीचा शेवट आहे. ज्याची सुरुवात नाही त्याचा शेवट नाही. ज्याचा प्रारंभ आहे त्याचा अस्त आहे. ज्याचा प्रारंभ नाही त्याचा अस्त नाही. ज्याचा ज्याचा उदय आहे त्याचा त्याचा व्यय आहे. जसं उदाहरण जर सांगायला गेलं तर सूर्य उगवतो म्हणून तो मावळतो. सूर्य उगवलाच नाही तर मावळायचा प्रश्नच येत नाही, पण उगवतो म्हणजे मावळतो. तसा मनुष्य जन्मतो, जो जो जन्मतो तो तो मरतो. जे जे निर्माण होते ते ते नष्ट होते. जे निर्माण होते ते नष्टच होते. जे निर्माण होत नाही ते कधी नष्ट होत नाही. म्हणून प्रत्येक संस्काराचा उदय होतो तर प्रत्येक संस्काराचा अस्तही व्ययही असतो. हे आहे अनात्माचं ज्ञान. हे ज्ञान तुम्हाला झालं पाहिजे, हा बोध तुम्हाला झाला पाहिजे. अनात्मबोध. या जगामध्ये आपलं काहीही नाही हे लक्षात घ्या. हे दुःख ज्ञान, हे अनित्य ज्ञान, हे अनंत ज्ञान तुम्हाला मिळालं पाहिजे. याला संबोधी म्हटलं गेलंय. या तीन लक्षणाचं दर्शन झालं, हे तीन लक्षण तुमच्यामध्ये आले की तुम्हाला बोधी प्राप्त होते, तुम्हाला बोधी प्राप्त होते. मराठी भाषेत सांगायचं गेलं तर बुद्ध म्हणतात, जन्म ज्याला मृत्यू त्याला, जन्म ज्याला मृत्यू त्याला नाही यात शंका, मग माझे माझे म्हणून का मानव पिटीत राहतो डंका.
जन्म ज्याला मृत्यू त्याला नाही यात शंका, मग माझे माझे म्हणून का मानव पिटीत राहतो डंका. क्षण भंगुर या जीवनी कशाला अभिमान तो मानी, अरे गेली सांगून बुद्धाची वाणी. जिथे जन्म तिथे मृत्यू आहे. मग काय मी आणि काय माझं, काय मोठेपण, हे आहे याच ज्ञान आणि त्याचं ज्ञान. पुढे बुद्ध म्हणतात, दो दिवसाची किमया मोठी घडती गाठी भेटी, दो दिवसाची किमया मोठी घडती गाठी भेटी, पण प्रसंग येता बघा शेवटी कोण थांबे कोणासाठी. दो दिवसाची किमया मोठी घडती गाठी भेटी, पण प्रसंग येता बघा शेवटी कोण थांबे कोणासाठी. मानव जन्म एकदाच हो, नाही कुणाचा कोणी, मी नाही गेली सांगून बुद्धाची वाणी. इथे न मी न मा, आपण बुद्धाला करतो नमामी नमामी नमा न मी, न मी कोणाचा आहे ना माझं कोणी आहे. मी सुद्धा कुणाचा नाही आणि माझंही कुणी नाही. लक्षात घ्या. आणि मीपणा सोडा आणि माझं पण पण सोडा, अनासक्त जगा. हे महती म्हणून सोडा. अनात्म, इथे आत्म नाही. प्रत्येक गोष्ट अनत्त आहे. सबे संखारा अनत्ताती, प्रत्येक संस्कार अनत्त आहे. इथे काहीच कोणाचं नाही, काहीच नाही कोणाचं, सगळं इथंच ठेवून जायचं. जीवनभर जरी म्हणले माझं माझं माझं, मरताना म्हणू शकत नाही माझं. मी नेहमी एक मुश्किलीने सांगतोय, लय पैशाचा आव आणू नका पैसेवाले हो, लय पैशाचा आव आणू नका. माझ्याकडे लय बँक बॅलन्स आहे, फोन पे गुगल पे टुंग टुंग लगेच इकडे तिकडे पाठवतो, लगेच मी ट्रीटमेंट करतो, लगेच हे करतो. जेव्हा बीमार पडता ना आणि ऍडमिट होता दवाखान्यात, आयसीयू थोबाडाला ती मास्क लावलेलं असतं, व्हेंटिलेटर जाताना, तेव्हा तुमचं ऑपरेशन करायचं का नाही हे डॉक्टर तुम्हाला विचारत नाही. हो, तुम्हाला विचारत नाही. बाहेर जे असतात ना नातेवाईक, त्यांना विचारतात कसं करायचं. आणि ते लोक तुमचा विचार करत नाही. का डॉक्टर सांगते, डॉक्टर साहेब 90% आम्ही चान्स देत नाही, आम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाही, नो रिस्क. तुमच्या रिस्कवर आम्ही हात लावतो पेशंटला, एवढे पैसे लागतील तरी पण ते ऑपरेशन सक्सेस होईल सांगता येत नाही. पेशंट हातात घेतल्याबरोबर मरू शकतो, आधीच फॉर्मवर सही घेतात.
आणि असं डॉक्टर म्हणला आता लागणार आहे आणि 90% त्याची गॅरंटी नाही, तर मला सांगा तुमच्या 20 लाख घालतील काय? आणि आजकाल तर इतकी महागाई, घालतील का? बापा त्या लाडक्या बहिणीचे 1,500 तुम्हाला देणार हो कोणी, तेवढ्यामुळे एवढं तर लाखन 2 लाखन 20 लाखन 25 लाख कुठं खर्च करायले, सोडत नाही. मग हळूच डॉक्टर साहेब घरी घेऊन जातो म्हणतात, घरी आणून टाकतात हो. म्हणून तुमच्यावर पैसा खर्च करायचा का नाही तुम्ही ठरवत नाही, म्हणून पैशाचा आव आणू नका. तुम्ही कितीही सोनं गळ्यात घातलं पण मेल्यानंतर तुमचं गळ्यातलं कुठं जाईल तुमच्या सोबतीला असं नाही. तुम्हाला एक फक्त तोंडात फुटका मणी कोचून टाकतात पानाच्या येड्यात, काम खतम, बाकी सगळं काढून घेतात. मेल्या बरोबर जर पहिलं लक्ष कशावर जातं तर म्हणतात गळ्यातलं काढा, नाकातलं काढा, हातातलं काढा, बोटातलं काढा, पायातलं काढा, पहिलं काढून घेतात. आणि जे श्रीमंत लोक असतात म्हणतात पहिलं डॉक्युमेंट आणून पोऱ्या बाउंड्री सह्या पटापटा घ्या म्हणतात. लक्ष सगळं तुमच्या संपत्तीवर असते हो, लक्षात ठेवा. म्हणून मेल्यानंतर त्याचा तुम्हाला काहीच उपयोग नाही, म्हणून त्याचा आव आणू नका, माझं माझं करू नका, मी मीपणा जाऊ नका. जिवंतपणी धनदौलतीचा जितका आनंद घेता येईल, जितका दान देता येईल, लक्षात ठेवा. नेहमी आम्ही सांगत असतो आमचे सगळे भंतेजी, इथं घेऊन जायची सोय नाही, ठेवून काय कोणी जाऊ शकत नाही. कोणा ठेवून जा वाटतं? कोणा ठेवून जा वाटते? घेऊन जायची सोय नाही आणि ठेवून कोणा जा वाटत नाही, फक्त देऊन जायची सोय आहे. महावीराला द्या, भंतेजीला द्या, विहाराला द्या, गरीबाला द्या, शोषिताला द्या, वंचिताला द्या, जिथं द्यायचं जिवंतपणे द्या, देऊन जा. घेऊन जायची सोय नाही, ठेवून जा वाटत नाही, त्याच्यातच मन अटकतंय. तुम्हाला जिवंतपणे जे काही द्यायचं आहे ते देऊन जा, समाधानी राहा, सुखी राहा. बुद्ध म्हणतात या दुःखाचं ज्ञान तुम्हाला झालं पाहिजे, या अनित्याचं ज्ञान तुम्हाला झालं पाहिजे, या अनात्माचं ज्ञान तुम्हाला झालं पाहिजे. आणि हे ज्ञान तुम्हाला मिळवून देणे म्हणजे तुम्हाला बोधी प्राप्त करून देणे. कारण त्याला दुःख बोध म्हटलं, अनित्य बोध म्हटलं, अनात्म बोध म्हटलं, याचा बोध तुम्हाला झाला पाहिजे. आणि हा बोध स्व अनुभूतीवर झाला पाहिजे. हे दुःख आहे हे मी सांगतो म्हणून नाही, मी तुम्हाला म्हटलं ना, मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा. दुःख हे गोष्ट दुःख आहे हे मी सांगतो किंवा बुद्ध सांगतात म्हणून नाही, तर खरोखर हे दुःख आहे हे स्व अनुभव तुम्हाला झाला पाहिजे. खरोखर हे अनित्य आहे हे स्व अनुभव तुम्हाला झाला पाहिजे. खरोखर हे अनात्म आहे, हे माझं नाही, हे मी नाही, हे आत्मा नाही, हे तुम्हाला स्व अनुभूतीनं कळलं पाहिजे. हे बोध तुम्हाला झाला पाहिजे. आणि हे बोध प्राप्त करून घेण्यासाठी भगवान बुद्धाची सुपर टेक्निक आहे, ज्याचं नाव विपस्सना, मेडिटेशन. ज्या ज्या लोकांनी मेडिटेशन केलंय, शिबिरे केली, जी जी लोक सातत्याने ध्यान करतात, त्यांना या तिन्ही गोष्टीचा थोडा थोडा बोध होतो. ध्यान करता करता ते वेदनेला पाहतात, ही वेदना दुःख आहे, ही दुःख वेदना आहे, ही सुख वेदना आहे, ही असुख अदुःख वेदना आहे, हे स्व अनुभूतीने जाणतात. स्व अनुभूतीने जाणतात. हे दुःख आहे हे अनुभूतीने जाणतात. ही प्रत्येक दुःखद वेदना असेल का सुखद वेदना असेल का असुख अदुःख वेदना असेल, ही प्रत्येक वेदना ही संपणारी आहे, परिवर्तन धर्म आहे, हे स्व अनुभूतीने जाणतात. म्हणून त्यांना ध्यान करताना अनिच्चा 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 म्हणजे अनित्य आहे, अनित्य आहे, अनित्य आहे, परिवर्तन धर्म आहे, संपणारी आहे. ती सुखद संवेदना असेल का दुःखद संवेदना असेल का असुख अदुःख संवेदना असेल, प्रत्येक संवेदना ही संपणारी आहे. म्हणजे अनिच्च बोध, अनित्य ज्ञान जे आहे हे त्याला होते. आणि अनात्म, अनात्म, अरे जीही वेदना आहे, सुखद असेल का दुःखद असेल का असुख अदुःख असेल, ही प्रत्येक वेदना जी संपणारी आहे तिला मी काय म्हणू, तिला माझं काय म्हणू? जेव्हा ही गोष्ट ध्यान करता करता करता, साधना करता करता स्व अनुभूतीने डोळे बंद करून या शरीरामध्ये जेव्हा तुम्ही पाहता, आणि ते सुद्धा कसे पाहता, यदा पन्याय पश्यती, त्याला प्रज्ञेने पाहता, त्याला प्रज्ञेने पाहता, प्रज्ञायुक्त चित्ताने पाहता, प्रज्ञायुक्त अंत्याने जेव्हा पाहता, तेव्हाच तुम्हाला या विशुद्धीच्या मार्गाचं दर्शन होते, तेव्हा तुमच्या चित्ताची शुद्धी होते. ही विशुद्धीचं ज्ञान तुम्हाला मिळते. आणि जेव्हा माणसाला विशुद्धीचं ज्ञान मिळते तेव्हा खऱ्या अर्थाने माणसाला बोधी प्राप्त होते, प्रज्ञा प्राप्त होते. आणि म्हणून बुद्ध म्हणतात की तुमच्या जीवनात तुम्हाला यही जन्मी यही लोकी संबोधी प्राप्त करून देणे हा माझ्या धम्माचा चौथा उद्देश आहे. यही जन्मी याच लोकी तुम्हाला संबोधी प्राप्त करून, असा कोणता धर्म नाही, असा कोणताच वर्ण व्यवस्था नाही किंवा कोणतीही अशी या जगातली फिलॉसॉफी नाही की तुम्हाला यही लोकी तुम्हाला बोधी प्राप्त करून देण्याची गॅरंटी घेईल. बघा, हिंदू धर्मात किंवा अन्य कोणत्याही धर्मामध्ये तुम्हाला सांगतात अमुक कर्मकांड करा, तमुक कर्मकांड करा, अमुक व्रत करा, अमुक वैकल्य करा. का करा? कारण मेल्यानंतर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल, मेल्यानंतर तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल. कधी? मेल्यानंतर. कोणाला माहिती मेल्यानंतर स्वर्ग प्राप्त झाला का नरक प्राप्त झाला? कुणाला माहित आहे? कुणाला माहित आहे? ते कुणालाही माहित नाही. आणि म्हणून बुद्धाचा धम्म मेल्यानंतरच बोलत नाही, बुद्धाचा धम्म जिवंतपणाचं बोलतो. जिवंत माणसाची जिवंत प्रश्न सोडवणारा बुद्धाचा विचार आहे. जिवंतपणी तुम्हाला या दुःख ज्ञान बुद्ध प्राप्त करून देतात, जिवंतपणी तुम्हाला अनात्माचं ज्ञान प्राप्त करतात, जिवंतपणी तुम्हाला अनित्याचं दर्शन बुद्ध घडवतात. बुद्धाला ज्ञानप्राप्ती मेल्यावर नाही झाली, जिवंतपणी ते ज्ञानप्राप्ती बुद्धाने केली. आजही जगामध्ये सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहंत लोक आहेत, आजही जिवंत आहे. अनेकाची नावं आपल्याला ऐकता येतील, पाहतो, अनेकांचं दर्शनही आपल्याला घडतं. आताही बांगलादेशामध्ये भंते शिलानंद आहेत, किंवा आपण बर्मामध्ये गेलो, थायलंडमध्ये गेलो, अनेक असे भिक्षू आहेत जे की अरहंत आहे. यही जन्मी हो, या जन्मामध्ये अरहंत होता येते. ज्याला या दुःखाचा बोध झाला, अनित्याचा बोध झाला, अनात्माचा बोध झाला, तो मुक्त होतो, त्याला बोधी प्राप्त होते. आणि म्हणून जिवंतपणे तुम्हाला बोधी प्राप्त करून देणे हा धम्माचा उद्देश आहे. जिवंतपणे, मेल्यानंतर नाही, जिवंतपणाची निर्माणाची अवस्था बोधीची अवस्था आहे. आणि म्हणून तुम्ही धम्माला समजून घेतलं पाहिजे. माझ्या धम्माचा हा चौथा उद्देश आहे. आणि शेवटचा उद्देश सांगतो आणि थांबतो. हे जे दुःखाचं चक्र आहे, ज्याला भवचक्र म्हटलं, भवचक्र फिरून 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 आपल्याला जन्मानुजन्म दुःख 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 चक्र हे पूर्ण जन्मते, जगते, कर्म करते, मरते, पुन्हा जन्मते, पुन्हा जन्मते, पुन्हा जगते, पुन्हा मरते, अशा प्रकारचे प्रतीत्य समुत्पादाचा जो सिद्धांत आहे, जे प्रतीत्य समुत्पादाच्या कड्या सांगितलेल्या आहेत की कशा प्रकारे या दुःखाची निर्मिती होते, हे भव कसं निर्माण होते, तुम्हाला ज्या कड्या सांगितल्या आहेत प्रतीत्य समुत्पादाच्या, या कड्या तुम्ही समजून घ्या. या भवचक्राच्या कड्या आहेत जे तुम्हाला पुन्हा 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 या लोकचक्राच्या, भवचक्राच्या, संसार चक्रामध्ये तुम्हाला गुरफटून ठेवत आहे. आणि जन्मानुजन्मे जन्मानुजन्मे तुम्ही याच्यामध्ये असे गुरफटत आहात. कसं आहे माहितीये का? आता हे भवचक्र म्हणजे काय?